आज आमच्या राज्यामध्ये, देशामध्ये, गावामध्ये जी परिस्थिती झाल्या त्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी जागरूक होऊन सजग राहून येणाऱ्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. म्हणून ही निवडणूक ऐतिहासिक आहे. लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. ज्या लोकांना 300-300 पार मत उमेदवार निवडून दिले तरी त्यांची भूक भागना. हा पक्ष फोड, तो पक्ष फोड, ह्याला इकडे ओढ, त्याचा बाजार कर, त्याला विकत घे, जणू काय सगळी लोक डोळ्यावर पट्टी बांधूनच बसलेत असा भाव ज्यांचा झालाय त्यांची मस्ती उतरवायची ही निवडणूक आहे. त्यामुळे आपलं मत, एक एक मत हे ऐतिहासिक मत आहे. ही निवडणूक एवढी सोपी घेऊ नका. आजपर्यंतच्या निवडणुका भरपूर झाल्या आणि माझ्या कोल्हापुरातली निवडणूक तर अत्यंत ऐतिहासिक आहे. ज्या माझ्या कोल्हापूरला ज्यांनी उभा केलं, लोकराजा छत्रपती shahu maharaj यांनी माझ्या कोल्हापूरसाठी काय केलं नाही, काय केलं नाही? पाणी दिलं, शिक्षण दिलं, शेतीसाठी पाणी दिलं, बोर्डिंग बांधले, मैदान दिले, उद्यमनगर बसवलं, पांजरपोळ दिलं, मार्केट यार्ड दिलं, जयसिंगपूर सारखी बाजारपेठ दिली, शाहूवाडी बाजारपेठ दिली, शाहूपुरी, राजारामपुरी. अहो तुमच्या माझ्या या छत्रपती घराण्यानं आर के साहेब 1940लाच विमान या राजा उजळाईवाडीच्या माळावर उतरवलं छत्रपती राजाराम महाराजांनी. हे आत्ता विमानतळाचा गौगवा करतात. हे माझं kolhapur आहे. या कोल्हापूरला सुखी समृद्धी करण्यासाठी लोकराजा छत्रपती shahu महाराजांनी सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कल्याणकारी योजना राबवल्या. महाराजांचं एक सूत्र होतं, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. जो शिकणार नाही, ज्याला शाळेत पाठवणार नाही, त्या कुटुंबाला 1 रुपया दंड. शिक्षण का महत्वाचं? जो शिकणार नाही तो लाचार होणार, तो त्याला काही धैर्य येणार नाही, त्याला काही धाडस येणार नाही. ही महाराजांची संकल्पना होती. म्हणून महाराज, माझ्या महाराजांनी, तुमच्या माझ्या महाराजांनी kolhapur शहर जिल्ह्यामध्ये ब्राह्मण समाजाला बोर्डिंग दिलं, मुस्लिम समाजाला दिलं, जैन समाजाला दिलं, मराठा समाजाला दिलं, नाभिक समाजाला दिलं, कुठल्या कुठल्या समाजाला दिलं नाही असं नाही, दलित समाजाला दिलं, सगळ्यांना त्यांनी दारापर्यंत शिक्षण दिलं. गोर गरीब मध्यमवर्गीय सगळ्यांनी शिका, तुमची मुलं बाळं शिकून सवरून मोठी करा, हे त्यांनी केलं. म्हणून कोल्हापूरकर आपण जिवंत आहोत. आपल्या मनगटात ताकद आहे म्हणून सगळ्यात भारी म्हणतात. सगळ्या देशात आणि जगात म्हटलं जातं, जगात भारी आम्ही, जगात भारी आम्ही. हे काल कोणतरी येऊन बोललं म्हणून नाही, हे गेल्या 100 वर्षापूर्वी आमच्या लोकराजा क्रांतिकारी राजा छत्रपती shahu महाराजांनी हे सगळं उभा केलं आणि ही 100 वर्षाची गॅरंटी आहे. किती वर्षाची आहे? तुमच्या माझ्या 7 पिढ्या गेल्या, अजून ही कामं चालू आहे, सगळ्या जागेवर आहे. हे महाराजांनी उभा केलं म्हणून kolhapur अजून उभा आहे. देशात सगळ्यात उत्पन्नाला पहिल्या 5 मध्ये kolhapur आहे. देशात दरडोई उत्पन्नाला तुमचं माझं kolhapur आहे. जीएसटी आमचा.
सगळ्यात जास्त जातो, इन्कम टॅक्स आमचा जातो, MSCB ची बिलं kolhapur जिल्हा जास्त भरतो, परिवहन टॅक्स, गाड्यांचा टॅक्स अखंड महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्या 5 मध्ये आपण आहे. आमच्या राज्यामध्ये इम्पोर्टेड गाड्या 5-10 निघाल्या तर 5 आमच्या kolhapur जिल्ह्यात असतात. हे कुणामुळे? त्या राजाने सगळं उभा केलं म्हणून आमचं kolhapur हे उपभोगते. अरे तुमची गॅरंटी आता आली, ही 100 वर्षापासूनची गॅरंटी आहे आणि अजून पुढे चालणार आहे. तुमचं सरकार राहील का नाही माहित नाही, पण माझ्या राजाची गॅरंटी अजून कित्येक वर्ष चालणार आहे. म्हणून कोल्हापूरकरो जागा व्हा, ही निवडणूक कोल्हापूरकरांनी हातात घ्या. कोण तरी येऊन काय सांगायलंय धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली आमच्या मतांमध्ये फोड करायला, तू हिंदू, तू मुसलमान, तू जैन, तू ख्रिश्चन, अरे असा कारभार असतो का? आमच्या राजांचं पुस्तक उघडा, कसं कामकाज करतात हे लोकराजा छत्रपती shahu maharaj पुस्तक उघडा, तुमचे डोळे उघडतील. आमचा राजा हिंदू होता, आमचा राजा म्हटला नाही हिंदू खतरे में आहे, बाकीच्या जाती धर्माला दाबूया, असा कारभार असतो का? ज्या वेळेला तुम्ही राज्य घटनेद्वारे शपथ घेता, पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री, आम्ही भारतीय लोक म्हणून शपथ घेता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.